मित्रांनो, Tujhech mi geet gat aahe या मालिकेच्या आजच्या भागामध्ये डॉक्टर साठे एका पेशंटला तपासत असतात. तेवढ्यातच नर्स आता तेथे येते आणि म्हणते की तुम्हाला पटकन डॉक्टरांनी बोलवले. तेव्हा डॉक्टर साठे ठीक आहे असं म्हणते आणि तिकडे जायला निघते. इकडे मोनिका पूर्णपणे हायपर झालेली असते आणि ती सारखी सारखी मग डॉक्टरांना म्हणत असते की तुम्ही मला शांत व्हायला का सांगताय, मला अहो दिसत नाही, मी आंधळी झाली की काय, असं म्हणून ती आता त्यांनाच खूप ओरडत असते. ते म्हणतात अहो तुम्ही जरा शांत राहा, मी तुम्हाला म्हणतोय ना डॉक्टर साठे येतील इतक्यात आणि सांगतील नक्की काय प्रॉब्लेम आहे, एक्सटर्नल इंजुरीज वगैरे असतील तर ते पाहतील आणि सॉल्व्ह होईल प्रॉब्लेम, पण तुम्ही शांत राहा हा. पण मोनिका हट्टी ऐकायला तयारच नसते. त्यावेळी मल्हार देखील मोनिकाला म्हणतो अगं शांत राहा ना जरा, मी तुला सांगतोय ना. मोनिका खूपच आतेताईपणा करते आणि म्हणते मल्हार अरे तू डॉक्टरांना सांग ना माझी दृष्टी कशामुळे गेली. त्यावेळी पिहू म्हणते अगं मम्मा घरातील सगळेजण इथेच आहेत, तू शांत राहा बरं जरा. मग आता डॉक्टर साठे तितक्यात तेथे येतात आणि म्हणतात काय झालंय असं म्हणून त्या मोनिकाला आता चेक करू लागतात. पण मोनिका आता अजिबात ऐकायला तयार नसते. ती म्हणते आत्ताच्या आत्ता काहीतरी करा, माझ्या डॅडला बोलवून घ्या. ती म्हणते अगोदर डॅडला कॉल कर. डॉक्टर साठे म्हणतात थांबा जरा मला पाहू द्यात असं म्हणून त्या मोनिकाचे डोळे चेक करतात आणि म्हणतात एक्सटर्नल इंजुरीज तर काही नाही आहे, मग काय झालं असेल. मोनिका आता हट्टच करते, आत्ताच्या आत्ता मला दिसायला हवं असं काहीतरी तुम्ही करा. तेव्हा डॉक्टर साठे म्हणतात तुम्ही एवढं बोललात तर मी चेक तरी कसं करणार तुमचे डोळे, जरा शांत राहा. त्यानंतर डॉक्टर साठे आता घरातील सर्वांना म्हणतात तुम्ही दोघेच इथे थांबा, बाकी सर्वांनी प्लीज इथून जा, कारण डॉक्टरांना डॉक्टरांचं काम करू दे. घरातील सर्वजण तेथून गेल्यानंतर डॉक्टर हे मोनिकाच्या डोळ्यात काहीतरी ड्रॉप टाकतात आणि मोनिकाला म्हणतात आता तुम्ही हळूहळू डोळे उघडा. इकडे मल्हारला खूप भीती वाटत असते, आता तरी मोनिकाला दिसेल की नाही काय माहीत. मोनिका आता हळूहळू डोळे उघडते खरे, परंतु तिला काही दिसत नसतं, त्यामुळे ती अजूनच हायपर होते. मोनिका आता पुन्हा एकदा आरडाओरडा करू लागते, डॉक्टर do something असं म्हणून ती मोठे मोठ्याने ओरडत असते. डॉक्टर म्हणतात मला असं वाटतं ॲक्सिडेंटमुळे तुमच्या व्हिजनवर परिणाम झाला असेल, त्याचा मेंदूवर परिणाम झाला असेल, त्यामुळे प्लीज तुम्ही आम्हाला सपोर्ट करा. आता हे ऐकताच पिहू आणि मल्हारला खूप मोठा धक्का बसतो. त्यानंतर आता डॉक्टर म्हणतात आपण काहीतरी टेस्ट करून घेऊयात, आता MRI वगैरे काढून घेऊयात. मोनिका म्हणते म्हणजे मी ब्लाइंड झालेत का, मी आंधळी झाली आहे का, असं म्हणून ती त्या कॉटवरून खाली येण्याचा प्रयत्न करते आणि पटकन खाली जमिनीवर कोसळते. तिला आता काही दिसत नसतं, त्यामुळे ती पूर्णपणे हैराण होऊन जाते. आता मल्हार आणि पिहू पटकन तेथे येतात आणि तिला सावरण्याचा प्रयत्न करतात. विक्रम आणि इला देखील तेथे आता आलेले असतात. तेव्हा ते दोघेही म्हणतात काय माझ्या मुलीचे हाल चालवलेत. तेव्हा डॉक्टर म्हणतात की आम्ही काही केले नाही आहे, तुमची मुलगी ऐकतच नाही. तेव्हा विक्रम आल्याबरोबर मोनिकाच्या जीवात जीव येतो. ती म्हणते डॅड तू आला ना बरं झालं. विक्रम घरातील सर्वांवर खूप ओरडतो त्यावेळी मोनिका म्हणते, कुणालाच ओरडू नको डॅड तू, कारण मी स्वतःचा जीव घेण्यासाठी गेले होते, पण देवाने मला कायमचं आंधळं केलं, असं म्हणून ती इलाला बाजूला करते. तेव्हा इला म्हणते, मी काय केलंय गं मोनिका? तेव्हा मोनिका म्हणते, गप्प बस मम्मा तू. तर म्हणून ती म्हणते की मी मल्हारबरोबर नीट संसार करू शकले नाही आणि शुभंकरला त्याची मुलगीसुद्धा देऊ शकले नाही. त्याचं जे सुख होतं त्याला ते मिळालं नाही. मी दोघांनाही दुखवलं आहे आणि वैदेहीलासुद्धा, मल्हारलासुद्धा. म्हणूनच देवाने मला ही ब्लाइंड होण्याची शिक्षा दिली असेल, असं म्हणून ती आता स्वतःची पापं सांगत असते आणि म्हणते की त्या दिवशी मी स्वतःला संपवण्याचा निर्णय घेतला, म्हणूनच म्हटलं की पिहूकडे एकदा जावं आणि तिची माफी मागावी, शांततेत तिला सगळ्या काही गुन्ह्याची कबुली द्यावी आणि आपलं कुठेतरी जाऊन सुसाईड करावं, हाच विचार खरं तर मी केला होता, असं म्हणून आता ती पुढे सांगू लागते, मला पिहूबरोबर बोलायचं होतं म्हणून मी डायरेक्ट इकडे आपल्या घरी आले. कामत हाऊसमध्ये आल्यानंतर घराची किल्ली माझ्याकडे होती. मी आतमध्ये दार उघडून गेले आणि समोर पाहते तर स्वरा तिच्या शेजारी झोपली होती. मग मला पिहूला एकांतात बोलता येणं कठीण होतं. मग मी पिहूला सरळ उचललं आणि बाहेर लॉनमध्ये घेऊन आले. तेथे आता मला काही समजलं नाही. मला नंतर एक गोष्ट क्लिक झाली की वैदेही माझा पाठलाग करतीये, म्हणूनच मी काय केलं, मी लगेच मेन गेट उघडायला गेले आणि पिहू माझ्याकडून चुकून लॉनवरच राहिली. पुढे गेल्यानंतर मी घाटाजवळ गाडी घेऊन गेले आणि नंतर मी मल्हारला व्हॉइस मेसेज करत होते की मला माझ्या गुन्ह्याची कबुली द्यायची. मल्हार, आजपर्यंत मी तुझ्याबरोबर खोटं बोलले, पण आता मी माझं आयुष्य संपवतीये. म्हणूनच वैदेहीने अचानक माझ्याकडून तो फोन हिसकावून घेतला. आमच्या दोघींमध्ये खूप झटापट झाली, कारण मला माहीतच नव्हतं की वैदेही तेथे होती. वैदेहीने बिचारीने मला समजवण्याचा खूप प्रयत्न केला की तू असं करू नकोस प्लीज, पण आता मी तिचं ऐकलं नाही. फोन हातातून हिसकावून घेताना स्टेअरिंगवरून अचानक माझा हात गेला आणि ॲक्सेलेटरवर माझा पाय अचानक पडल्यामुळे गाडी दुसरीकडे गेली आणि आम्ही दोघीही दरीत पडलो. आमचा दोघींचा जबर ॲक्सिडेंट झाला. हे ऐकताना आता घरातील सर्वांनाच खूप मोठा धक्का बसतो. आता सर्वजण तिच्याकडे पाहू लागतात, तर मल्हार आता खूपच घाबरतो. एका म्हणते, बिचारी वैदेही खरंच मला खूप सांगत होती, पण मी ऐकलं नाही तिचं. मला माझ्या गुन्ह्याची शिक्षा मिळाली, पूर्णपणे आंधळी झाले, मला काही दिसत सुद्धा नाही. त्यानंतर मोनिका म्हणते, मला वैदेही बरोबर बोलायचंय, कुठे आहे माझी वैदेही, तिला पटकन इकडे बोलवा. पण आता कुणी काहीही बोलत नाही. ती सारखी सारखी विचारण्याचा प्रयत्न करते. मल्हार म्हणतो, वैदेहीचा अजूनही पत्ता लागलेला नाही. त्यावेळी मोनिका आता खूपच घाबरते आणि म्हणते, प्लीज काहीही झालं तरी वैदेहीला पटकन इकडे घेऊन या, कारण बिचारी शेवटपर्यंत सांगत होती की असं करू नको म्हणून. खरंच वैदेही खूप चांगली आहे, म्हणून ती आता खूपच रडत असते. त्यानंतर ती म्हणते, मल्हार अरे तेथे दरीमध्येच असेल वैदेही, तू तिला पटकन शोधून घेऊन ये.
ती खूप हायपर झालेली असते. तेव्हा मल्हार म्हणतो, बरं ठीक आहे जातो मी, पण तुझ्याजवळ इथे कुणी नसताना मी कसा जाऊ. आता शुभंकर हा पुढे येतो. आता विजय आणि मल्हार लगेच बाहेर येतात. त्यावेळी मोनिका म्हणते, डॅड आता मी काय करू? विक्रम म्हणतो, तू अजिबात काळजी करू नकोस, मी आहे ना तुझ्याबरोबर, जगातील बेस्ट ट्रीटमेंट तुला मिळेल, तुझा डॅडा अजून जिवंत आहे ना, तू काळजी करू नकोस. तेव्हा डॉक्टर साठे म्हणतात, तुम्ही कोणत्याही डॉक्टरकडे गेलात तरीही तुम्हाला हीच ट्रीटमेंट आता करावी लागणार आहे. असं म्हटल्याबरोबरच आता विक्रम म्हणतो, ते काहीही असू द्यात, तुम्हाला इथे करायची आहे ना ट्रीटमेंट तर करा, मी माझ्या मुलीसाठी जगातला बेस्ट डॉक्टर हा घेऊन येणारच. आता मोनिकाला धीर देत विक्रम हा खूपच टेन्शनमध्ये येतो. काय करावं त्याला सुचत नाही, कारण मोनिकाची अवस्था तशी असतेच. त्यानंतर ज्या काकांनी मोनिकाला पाहिलेलं असतं आणि हॉस्पिटलमध्ये घेऊन आलेले असतात त्या काकांना मल्हार म्हणतो, तुम्हीच मोनिकाला वाचवलं ना, इथे घेऊन आलात ना, मग माझ्यासाठी प्लीज एक काम करा ना, मलाही तुम्ही तिकडे घेऊन चला ना आत्ता. त्यावेळी आता 24 तास त्या घटनेसाठी उलटून गेले आहेत आणि पोलीस कसून तपास करतायत असं आता मल्हारला त्या काकांकडून सांगण्यात येतं. तेव्हा मल्हार म्हणतो, तरीही मला एकदा खात्री करून पाहायची, मला माझ्या वैदेहीकडे जायचं आहे. पण आता ते काका म्हणतात, प्लीज तुम्ही असं करू नका आणि जाऊ नका तिकडे, कारण तिथे धोका आहे. तरीही मल्हार आता ऐकायला तयारच नसतो. तो म्हणतो, काहीही करून मला जायचं म्हणजे जायचंच. आता असं म्हटल्याबरोबरच ते काका म्हणतात, वाटलं तर आपण उद्या सकाळी जाऊ, कारण संध्याकाळी जाणं खूप रिस्की आहे, तो घाट आहे तिथे, मी खात्री करून घेतल्याशिवाय काहीही बोलू शकत नाही, अंदाज लावू शकत नाही. तेवढ्यातच आता स्वरा तेथे येते आणि मल्हारला म्हणते, मल्हार गुरुजी ते सांगतायत ना, मग नका ना जाऊ तुम्हीसुद्धा, अहो तुमचा जीव तुम्ही का धोक्यात घालताय, आपण उद्या सकाळी जाऊयात ना, तुम्हाला वैदेही आईला शोधायचं आहे ना. मल्हार म्हणतो, पण स्वरा, वैदेहीला मी खूप वर्ष अंतर दिले, आता मला तिला अंतर द्यायचं नाही आहे. त्यावेळी आता स्वरा म्हणते, उद्या सकाळी जाऊयात, माझी शपथ आहे तुम्हाला, असं म्हणून ती मल्हारला धीर देते आणि म्हणते, काहीही होणार नाही आहे, कारण तुमचं तिच्यावरचं प्रेम हे खरं आहे. त्यावेळी मल्हार आता तिला जवळ घेतो, दोघेही खूप रडत असतात. तर आता विजयला त्यांच्याबद्दल खूप वाईट वाटतं. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये मोनिका आता चष्मा लावते आणि घरी येते. त्यावेळी आता ती देवाजवळ जात वैदेहीसाठी प्रार्थना करत असते, परंतु का लागून तो दिवा विझतो. त्यावेळी आता स्वरा म्हणते, दिवा विझला. मग आता क्षमाला खूपच राग येतो, तर मोनिका आरडाओरडा करू लागते. तर आता दुसरीकडे मल्हार वैदेहीचा जेथे ॲक्सिडेंट झालेला असतो त्या ठिकाणी येतो. पोलीस सगळा तपास करतात, परंतु वैदेही कुठेही त्यांना सापडत नाही. मल्हारला आता वैदेहीची ओढणी दिसते. तर ॲक्सिडेंट झाल्यापासून 1 किलोमीटरचं पोलिसांनी ऑलरेडी चेक केलेली असते, त्यामुळे पोलीस तसं सांगतात सुद्धा. तर मल्हार आता तेथेच बसून खूप रडत असतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.